awazkasmadecha. Baglan तालुक्यातील नांदीन येथील कन्येचा ठाणे कोलशेत भागात असलेल्या लोढा अमारा या गृहसंकुलातील सोसायटीमध्ये बावीसाव्या मजल्यावर एका फ्लॅटला भीषण आग लागल्यानं या आगीत श्वास कोंडून मृत्यू झाल्याची घटना घडली. काळीज पिळवटून टाकणारा हा प्रसंग अवघ्या महाराष्ट्रानं पाहिला. बागलाण तालुक्यातील नांदीन येथील विश्वास नामदेव कापडणीस यांच्या द्वितीय कन्या व साक्री तालुक्यातील काळगाव येथील लोटन दयाराम ठाकरे यांच्या सून, तर हेमंत लोटन ठाकरे यांच्या पत्नी जयश्री हेमंत ठाकरे वयवर्ष पस्तीस यांचा या आगीच्या धुरामुळे श्वास गुदमरून मृत्यू झाल्याची हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली. सुखी संसाराची स्वप्ने पाहणाऱ्या या विवाहित जोडप्यावर दुःखाचा डोंगर कोसळल्यानं दोन्ही गावांमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. त्यांच्या पश्चात पती, मुलगा, मुलगी असा परिवार आहे. या दुर्दैवी घटनेमुळे गावात व परिसरात हळहळ व्यक्त होतीये.